Good morning, very very good morning. आजची सकाळ ही अप्रतिम सकाळ आहे. मी तुम्हाला एक सुंदर असं दृश्य दाखवतोय, जे मराठवाड्याचं अनेक दिवसापासूनचं स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. हे पहा, उजनी धरणाचं पाणी या माध्यमातून सुरू झालेलं आहे आणि रामदरा तलावाच्या या डॅममध्ये या पाण्याचा संग्रह होतोय. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, अजितदादा पवार, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय राणादादा, अशा सर्वांच्या सहकार्यातून, अनेक नेत्यांच्या सहकार्यातून हे काम पूर्ण झालंय. नवरात्रीच्या पूर्व दिवसामध्ये हा सुंदर योग आलेला आहे. शुभ सकाळ, अप्रतिम असं दृश्य, सर्व शेतकऱ्यांचं आणि तुळजापूरकर वासियांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आनंदायी सकाळ. वा आई साहेब, उधो उधो सदानंदाचा उधो उधो.